आपणास विनंती आहे की आपण येऊन साहेबाचा सत्कार करावं. सन्माननीय बळीरामजी टेंभुर्णे साहेब, सरपंच कोहोलगाव, आपणास विनंती आहे की आपण साहेबाचा सत्कार करा, स्वागत करावं. सरपंच येरंडी करंदाजी रक्षा साहेब, आपणास विनंती आहे की आपण साहेबाचा सत्कार करावं. विठ्ठलजी आदमाने साहेब, आपणास विनंती आहे की आपण साहेबाचा सत्कार करावं. महेंद्रजी रहेले साहेब, आपणास विनंती आहे की आपण साहेबाचं स्वागत करावं. संजयजी खरवडे साहेब, आपणास विनंती आहे की आपण येऊन साहेबाचं स्वागत करावं. सन्माननीय अनिलजी पुस्तोडे साहेब, आपणास विनंती आहे की आपण येऊन साहेबाचं स्वागत करावं. सन्माननीय विक्कीजी अरोरा, आपणास विनंती आहे की आपण येऊन साहेबाचा सत्कार करावं. सन्माननीय चांदेवारजी, आपण सुद्धा साहेबाचा सत्कार करावा. सन्माननीय विकासजी टेंभुर्णे, आपणास विनंती आहे की आपण सुद्धा येऊन साहेबाचा सत्कार करावं. सन्माननीय टेंभुर्णे साहेब, टेंभुर्णे साहेब, आपण सुद्धा येऊन आज साहेबाचा सत्कार करावा. सन्माननीय सौ सुनीताताई टेंभुर्णेजी, आपणास विनंती आहे की आपण येऊन साहेबाचा सत्कार करावा. सन्माननीय महेश भाऊ डोंगरवार, आपणास विनंती आहे की आपण सुद्धा साहेबाचा सत्कार करावा. सन्माननीय कोल्हे साहेब, आपणास विनंती आहे की आपण साहेबाचा सत्कार करावा. आणि ह्यानंतर सत्काराचा कार्यक्रम इथंच आटोपता घेऊन सन्माननीय साहेब यांना परत दोन ठिकाणी सभा घ्यायची आहेत. मृणालीताई कापगते, आपणास विनंती आहे की आपण साहेबाचं स्वागत करावं. सन्माननीय मृणालीताई कापगते, आपण या की साहेबाचं स्वागत कराय. सन्माननीय दादाभाऊ डोंगरवारजी, आपणास विनंती आहे की आपण साहेबाचा सत्कार करावा. आणि ह्यानंतर हा स्वागताचा कार्यक्रम इथंच थांबवून सन्माननीय साहेब यांना परत दोन ठिकाणी सभा घ्यायची आहेत. तर मी आमचे लाडके नेते, आमचे मार्गदर्शक, ज्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करतोय, असे देशाचे नेते, देशाचे नाही तर आंतरराष्ट्रीय नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि राज्यसभेचे खासदार, माजी केंद्रीय मंत्री सन्माननीय प्रफुल्ल पटेल साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी ह्या आजच्या प्रचार सभेला आजच्या सन्मान अर्जुनी मोरगाव विधानसभेचे अधिकृत उमेदवार राजकुमारजी बडोले साहेब यांच्या प्रचारार्थ ह्या ठिकाणी सभेला संबोधित करावं असे मी त्यांना विनंती करतो.
आपल्या या कार्यक्रमामध्ये उपस्थित आपल्या या भागाचे ज्येष्ठ नेते डोंगरवार पाटील साहेब, इथे उपस्थित जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष आपले यशवंतभाऊ गणवीर, ताराचंदजी ठवरे, महेंद्र रहिले, आपल्या ग्रामचे सरपंच कपिताताई नंदेश्वर, भीमरावजी नंदेश्वर, बळीराम काटंगे, गणेशजी ताराम सरपंच रामपुरी, बळीराम टेंबुर्डे सरपंच कोहलगाव आणि करण रक्षण सरपंच एरंडी, विठ्ठल आदमने, शंकरजी लंजे, ढेकलालजी नेवारे, सौ सुशीला हलमारे, सौ हर्षा राऊत, परसराम टेंबुर्डे, महेशजी डोंगरवार, लक्ष्मण काटंगे, हेमराज लंजे, महादेव कोले, भीमराव टेंबुर्डे, हरीश चंद्र घरत, पराग कापगते, महेंद्र रहिले, बाकीचे सर्व आपल्या या धाबे पवनी आणि या परिसरातून आलेले माझे बंधू भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, आज आपल्या या गावामध्ये अनेक वेळा येण्याचा प्रसंग लाभलेला आहे, एक नाही अनेक वेळा. आणि या भागाच्या आणि इथून आतून देवरीच्या कनेक्शन आहे, चिचगडच्या, आणि असं गेले तर नवेगाव बांध, आणि जसं आम्ही आलो केसोरीवरनं, आणि या जंगलामध्ये आपला बहुसंख्य आदिवासी भाग आहे. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे आदिवासी समाजाचे दैवत भगवान बिरसा मुंडा यांच्या चरणी मी नमन करतो, त्यांना अभिवादन करतो. आणि भारतचे संविधानाचे शिल्पकार डॉक्टर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही नमन करतो, अभिवादन करतो. आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनाही मी अभिवादन करतो, त्यांना नमन करतो. मित्रांनो, आपला हा भाग दुर्गम आहे, आदिवासी आहे, गरीब आहे, आपले दलित वंचित बंधू आहे, भगिनी आहे. आता शेतकऱ्यांचा मोठा इथे व्यवसाय आहे, मजदुरी करतात, आपण जंगलामध्ये जातात, महुआ फूल असो की आपला तेंदूपत्ताचा काम असो की इतर जंगलाचा जे काम असतो, हे व्यवसाय करणारे मोठे संख्येमध्ये मजदुरी करणारे आपले माता भगिनी आहे, माझे बंधूंनो आहे. आपल्या सर्वांना एक तर शेतकऱ्यांच्या विषयी सांगू इच्छितो की मोदी सरकारची आज सन्मान निधी येते, 6,000 रुपये मुंबईची, दिल्लीची आणि 6,000 रुपये मुंबईची आम्ही जोडून देतो. 12,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्यांना मिळतो, कुठल्याही समाजाचा असो. आज आपला धान आपण जे खरेदी करतो, शासनची आता खरेदी केंद्र सुरू होत आहे थोड्या दिवस, 2-3 दिवसामध्ये, तिथे आपण जे धान देतो किंवा बाहेर पण विकला तरी आज तुम्हाला 20,000 रुपये हेक्टरी प्रमाणे बोनस मिळत आहे. आणि बोनसचे पैसे मिळाले की नाही? ज्यांच्या ज्यांचे शेतकरी आहे मिळाले. आणि त्यामुळे आज बोनसचे पैसे असो, सन्मान निधीचे पैसे असो, आता जे आपला वीजच्या बिल येत होता, लाईटच्या, शेताच्या पंपाच्या, आता मागच्या बिल आपल्याला भरायचा नाही आणि पुढच्या बिल येणार नाही, अशी व्यवस्था झाली आहे. आणि आता सौर ऊर्जाचे पंप मिळेल प्रत्येक शेतकऱ्यांना. तुम्ही अर्ज करायचा, ते तुम्हाला तो पुरवठा होईल, दिवसात तुम्हाला आता वीज मिळेल. तुम्हाला कोणाच्या भरोश्यावर रात्री जाऊन 1-2 वाजता शेतावर जाऊन आपल्याला शेतीचा पंप चालवायचा नाही. मित्रांनो, आज आपल्याकडे पीक विमा आहे, ते 1 रुपयामध्ये आपल्याला मिळतो, 1 रुपयामध्ये. आणि जे काही कधी नुकसानी झाली तर अवश्य त्याच्यासाठी आपली सरकारची पण योजना ते आपल्या नुकसानीचे पैसे कास्तकारांना मिळत असतो. आज आपला भगिनी आहे, महिला आहे, त्यांच्यासाठी आता लाडकी बहीण योजना लागू केली. 1500 रुपये दर महिने, आता 5 महिन्याचे 7,500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झाले. आणि मी तुम्हाला खात्री देतो की येणाऱ्या काळामध्ये ती 2100 रुपये लवकर होणार आहे. त्याच्यानंतर येणाऱ्या काळामध्ये 2500 आणि 3000 पण होऊ शकते. ही मी तुम्हाला सगळ्या लोकांना, आणि त्यामुळे आमच्या भगिनीचा आत्मविश्वास, आत्मसन्मान हे वाढलं पाहिजे. थेट तुमच्या खात्यामध्ये ही पैसे जमा झाले आहे, ही महत्वाची गोष्ट आहे. आणि त्यामुळे माझ्या लाडकी बहिणा, तुम्हाला आज 5 महिन्याचे पैसे जमा झाले, तुमचे खात्यामध्ये जमा झाले, तुमच्या मिस्टरच्या खात्यामध्ये नाही झाले. आणि त्यामुळे तुम्हाला हे पैसे हे तुमचे आहे, तुम्ही जसं पाहिजे तसं खर्च करू शकता. आणि मला माहीत आहे की आमच्या भगिनींनी या पैशाचा चांगला उपयोग केला आहे. काही संध्याकाळच्या वेळी नवरा मागेल तर देऊ नका, नाही तर गडबड होऊन जाईल. त्यामुळे हे पैसे तुमचे आणि तुम्हीच वापरायचे, तुम्हाला जे योग्य वाटते त्याच्यासाठी. मित्रांनो, आज आपला देशामध्ये अनाज फ्री आहे, 3 वर्षापासून फ्री आहे, पुढचे 5 वर्ष अनाज फ्री आहे. आणि आज एवढा अनाज मिळतो की आपण राशन दुकानदारकडे जातो, तो अनाज तूच ठेव, मला काही पैसे दे. बरोबर आहे? एवढा अनाज घेऊन आपण करणार काय? हे आज परिस्थिती आहे. आज आम्हाला 3 गॅसचे सिलेंडर फ्री झाले आमच्या बहिणीला. आम्हाला मुलींच्या शिक्षण किती शिकायचे असेल तरी फ्री, कुठेही तुम्हाला काही 1 रुपया लागणार नाही, अशी व्यवस्था शासनाने आज आपल्यासाठी केली आहे. आज हा आदिवासी भाग आहे म्हणून सांगतो, महाराष्ट्र राज्य असा राज्य आहे की 9% आदिवासीची राज्याची लोकसंख्या आहे आणि बजेटच्या 100 रुपयामध्ये 9 रुपया हे आपला आदिवासी विभागासाठी, आदिवासी कल्याणसाठीच खर्च केला जातो, ते दुसरा कुठल्याही कामामध्ये खर्च होऊ शकत नाही. म्हणून तुम्हाला हे विश्वास असला पाहिजे. आज आपला एका काळात आपला गावामध्ये कसे पोहोचत होते आपण, आज टापोटाप रस्ते बनले, लाईट आहे, विद्युत पंप आहे, आता घर मोदीजी घर देत आहे.
किती लोकांना घर मिळाले, अजूनही योजना चालूच आहे. ज्यांना नाही मिळाले म्हणजे उद्या पण मिळू शकते. आज आपल्याला गाय कोठेसाठी पैसे मिळत आहे. हे अनेक योजना जे आज आपल्यापर्यंत पोचलेली आहे, ते आपल्यासाठी समृद्धीच्या विकासाचा एक मार्ग आहे. आमच्या मुलींच्या शिक्षण किती करा, ते फ्री केला, त्याच्या कारण आहे 50% लोकसंख्या महिला आहे. महिलांच्या पण भविष्यात त्यांचा सन्मान वाढला पाहिजे, त्यांना स्वतःच्या पायावर उभा राहता आला पाहिजे. शिक्षित म्हणून आमच्या महिला उद्याचे भावी चांगले नागरिक बने, त्याच्यासाठी काम चालू आहे. आज आपल्या देशामध्ये लोकसभाच्या निवडणूक झाल्या, खूपच अपप्रचार झाला. संविधान बदलून टाकेल, मोदीजी येईल, संविधान बदल जाएगा. आमच्या आरक्षण आदिवासीच्या, आमच्या दलित वंचित बांधवांच्या हे आरक्षण निघून जाणार आहे. मी तुम्हाला जबाबदारीनं सांगायला उभा आहे, धाबे पवनीचे लोक प्रफुल्ल पटेलांना चांगला ओळखतात. आम्ही कधीही तुम्हाला खोटा बोलणार नाही आणि आम्ही तुमच्यासाठी सदैव लढत राहणार. कुठलाही आरक्षण आपला जाणार नाही, ही हमी द्यायला मी तुमच्यामध्ये उभा आहे. आदिवासी बांधवांना, भगिनीला, दलित बांधवांना, भगिनीला जे आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे, तो आरक्षण जब तक सूरज चांद रहेगा, भारत का संविधान रहेगा, हमारे साथियों का कोई नुकसान नहीं होगा. हे तुम्हा लोकांना विश्वास बसला पाहिजे. माहीत नाही काय झालं इलेक्शनच्या टाइममध्ये, लोकांना दिशाभूल करण्यात आला. आमच्या आदिवासी, आमचे साधे साधे भोले भाबडे लोक असतात, त्यांना समजलं, असं वाटलं की असू शकते आणि म्हणून लोक वाहून गेले प्रवाहामध्ये. पण असा योग्य माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की जे आहे तसंच आपला राहणार आहे. आणि योजना, खूप सारी योजना, ए बाबा, जे होता कशासाठी छेडछाड करतात, राहू दे ना बाबा, चांगला होता. आणि जे आपला जे काही योजना आदिवासीच्या साठी बनलेली आहे, यापुढेही चांगली बनेल ना. असं थोडी आहे की जी योजना आहे म्हणजे ते झाली.
आता कितीतरी आपण ट्रॅक्टर घेऊ शकतो, आपण बऱ्याच सामग्री घेऊ शकतो. आपल्याला पण काही वेगळं आता या जंगला भागामध्ये जंगली जनावरांपासून ते पहिला पण आपल्याकडे गॅसची स्कीम आली होती, ते काय आपला चुला मिळत होता, खूप साऱ्या स्कीम आहे. आणि हे जितके मी गिनती केली त्यामध्ये आदिवासी, दलित, ओबीसी सगळ्यांच्यासाठी स्कीम आहे. लाडकी बहीण काही ठराविक नाहीये, सगळ्यांच्यासाठी आहे. शेतकऱ्यांचा सन्मान निधी सगळ्यांना मिळतो. आज जे काही आता तुम्हाला कोणी बिमार झाला तो तुम्हाला आज आयुष्यमान भारत किंवा महात्मा ज्योतिबा फुले या स्कीमच्या अंतर्गत सुद्धा तुम्हाला आज कुठल्याही बिमारी, हार्टचं ऑपरेशन करायचं असेल, पायाच्या घुटणे बदलायचे असेल, काय करायचं असेल, ती योजना आज आपला सगळ्यांना सरसकट मिळत आहे. कोण असं म्हणतंय की एका समाजाला वेगळा, दुसऱ्या समाजाला वेगळा? म्हणून मित्रांनो, आज आपल्याकडे हे योजनाच्या द्वारे आपला परिवर्तन होत आहे. थोडा हिशोब सांगतो मी तुम्हाला. लाडकी बहीणला 2100 आता होणार आहे, 1500 मिळाले, आता 2100 होईल. 2100 होईल म्हणजे वर्षाचे 25,000. दोन बहिणीला मिळाले 25 25 50. घरामध्ये आई वडिलांना 1800 18,000 18,000 मिळेल वयश्रीचे ते 36,000 आणि सन्मान निधीचे मिळाले 15,000, म्हणजे तुम्हाला 1,01,000 रुपया वर्षात एका परिवारामध्ये हातामध्ये पडणार. हे महत्वाचं आहे. बोनसची रक्कम वेगळी, बिल माफ झाला वेगळा, 3 गॅसची हंडी फ्री ते वेगळी, आयुष्यमान भारत वेगळा, घरकुल मिळेल ते वेगळा. आज अशा पद्धतीनं आपल्याला जेव्हा सरकार मदत करत असेल तर चांगल्या रीतीनं जर मदत करत असेल तर आपली पण थोडीफार जबाबदारी बनते की त्या सरकारला आपण साथ दिलं पाहिजे. आज या भागामधून राजकुमारजी बडोले उभे आहे, तुम्हा सगळ्या लोकांच्या ओळखीचे आहे. ते 5 वर्ष नाही 10 वर्ष आमदार होते, त्यापैकी 5 वर्ष ते मंत्री होते महाराष्ट्राचे. एक चांगला व्यक्ती आहे, सुसंस्कृत व्यक्ती आहे, निर्मल स्वभावाचा व्यक्ती आहे आणि अशा लोकांना आज आपण प्रतिनिधित्व करण्याची संधी परत दिली पाहिजे या मताचा मी आहे. आपल्याकडे समोरचे लोक उभे आहे. आता काम करायचे असेल तिरोडा जावं लागेल, इथे नाही मिळणार तुम्हाला आमदार.
हो, बरोबर आहे, मी सांगतो. मीच त्यांना सभापती केला होता जिल्हा परिषदच्या, मीच त्यांना आमदार केला होता तिरोडामधून. आणि आता तिकडच्या माणसाला या आमच्या धाबे पाहुणीच्या माणूस कसा त्यांना साधू शकेल? आता निवडणूक आहे म्हणून ते दिसतात, पण राहता घर कुठे आहे? आता इथे दाखवायला एक घर घेतला तुम्हाला, म्हणजे आता काय ते घर आता घेतलं आहे की नाही ते कोणाला माहीत. मित्रांनो, हे सगळं फक्त दाखवायला साठी आहे. आणि त्या निमित्तानं तुम्हाला मला सगळ्यांना एकत्र राहून आपला भागाचा विकास करायचा आहे. मी होतो ना तुमच्या खासदार, मग 5 वर्षानंतर जेव्हा परत आलो, तुम्ही बटन चुकून दुसरीकडे दाबली, फायदा काय झाला? तुमचा फायदा काय झाला? ज्यांना निवडून दिला तो तर भेल सारखा कारखाना येत होता, त्याला पण बुडून टाकला, येऊच दिला नाही. महापाप केला. हजारो आमच्या तरुणांना कोणाला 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 तरी नोकरी लागली असते, आपला पायावर उभे राहिले असते, ते पण नाही. आणि शेतकऱ्यांचे मणे बीज कैवारी, मोर्चे दिंड्या काढायची, धानची पेंड्या जाळून तुमचा भला नाही होत. ते नेता बनतात, तुम्हाला काय दिलं? ते नेता बनून गेले नाटक ढोंग करून, आणि तुम्ही राहिले तसे ना तसे, दिला काही नाही. हे महत्वाचं आहे. आम्ही प्रामाणिक लोक आहो, काम करत आहो, विकास करत आहो. मोठमोठी योजना आम्ही बांधली. गोसेखुर्द सारखा धरण बांधला, बावनथडी बांधली, धापेवाडा बांधला, हे इटियाडोचं धरण आमच्या वडिलांनी बांधला. आणि येणाऱ्या दिवसामध्ये लवकर आपल्याला झाशीनगरच्या काम सुद्धा ते पूर्ण लवकरात लवकर नाही होण्याच्या मार्गेवर आहे. आता शेवटच्या काम बाकी आहे. आणि एवढा वर्षापासून मी पाठपुरावा करत आहोत, तो कोणी असा समजू नये की दुसरा करत होता, तो पाठपुरावा प्रफुल्ल पटेल करत होता. आणि आता ते काम जवळ आलेलं आहे. आपल्याकडे पाणी असून पाणीच्या आपण उपाशी राहत होतो, ते दिवस आता लवकर आता तुम्ही विसरणार. आज पाणी मिळाला, भाव मिळाला, लाईट मिळाली, तर माणूस आपला जीवन कोणाच्या भरोश्यावर नाही, स्वतः जगू शकतो. ही अतिशय महत्वाचं काम आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. आणि जे इतर लोक बोलत असतील, कोणता विकासाचं काम केलं त्यांनी, एक तरी काम दाखवावं, वखाण करण्यासारखं काम दाखवावं. आता गावामध्ये हे सभामंडप कोणी बांधून दिला, कोणी आमदारनी, ही काय काम असते? हे तो कोणी पण आमदार म्हणेल ते करेल.
एखादा छोटा मोठा काम काय गावामध्ये काय करून दिलं, चावडी बांधून दिली, 100 मीटरचा रस्ता दिला, ते काही विकासाचे काम महत्वाचे नसते, कारण ते काम पाहिजे, पण कोणी आमदार बनेल ते करू दे, त्याच्यासाठी डोका नाही लागत. आमदार बनल्यानंतर एवढी निधी मिळतेच. म्हणून आपल्या सगळ्यांना माझी विनंती राहील की या सगळ्या गोष्टीचा विचार करा. आणि माझ्या आदिवासी बांधवांना विशेष करून मी सांगतो, कुठलाही प्रवाहामध्ये इकडे तिकडे जाऊ नका. आज आमचे सारखे लोक ही तुमच्या हितासाठी, तुमच्या भलेसाठी रात्र दिवस काम करणारे तुम्हाला उपलब्ध आहे. आज मी या भागाचा खासदार नाही आहे, मी राज्यसभेचा खासदार आहे, महाराष्ट्राचा खासदार आहे, पण आम्ही जे काही करतो माझी जबाबदारी पहिला माझ्या गोंदिया जिल्ह्याच्याकडे आहे. म्हणून मी आजही राज्यसभेवर असूनही आपला जनतेच्या भलेसाठी, विकासासाठी काम करत असतो. आणि हे सगळे लोकांना माहित आहे, बसलेले लोकांना, अनेक जे जुने लोक आहेत त्यांना माहित आहे की आम्ही आणि आमच्या वडिलांनी काय काम केले आहे. हे सगळं तुम्हाला सगळ्यांना लक्ष ठेवायचे आहे. माझी विनंती राहील, कोणी येतील, कोणी काय सांगतील, कोणी काय दिशाभूल करतील, असा इकडे तिकडे प्रवाहामध्ये जाऊ नका. आणि माझ्या आदिवासी बांधवांनो, माझ्या दलित बांधवांनो, वंचित बांधवांनो आणि माझ्या ओबीसी बांधवांना सुद्धा हे जे काही सरकार करून राहिली आहे त्यामध्ये कोणासाठी भेदभाव नाही आहे, सगळे समान आहे, योजना सगळ्यांच्यासाठी समान आहे. आणि त्यामुळे येणारा 20 तारखेला माझी विनंती आहे, त्याच्यासाठीच मी आलो. आमच्या उमेदवार राजकुमार बडोले त्यांच्या घड्याळ हा निशाण आहे, पण ते महायुतीचे संयुक्त उमेदवार आहे, कमळाचे पण आहे, धनुष्य बाणाचेही आहे आणि निळ्या झेंड्याचे रिपा पिरिपाचे पण हे आमचे उमेदवार आहे. आणि म्हणून 20 तारखेला आपण आमच्या उमेदवार राजकुमार बडोले साहेबांच्या घड्याळ निशाणाच्या समोरच्या बटन दाबा आणि त्यांना भरघोस मतदान करा, हीच विनंती करायला मी आज आपल्यापर्यंत आलेलो आहो. उशीर झाला, आता अंधारा लवकर होतो, तरी देखील एवढ्या मोठ्या संख्येमध्ये माझे गावकरी बांधवांनो आणि खास करून माझ्या माता भगिनी आले. मी आपला सगळ्यांच्या आज बिरसा मुंडा जयंतीच्या निमित्त खूप खूप आपल्याला शुभेच्छा देतो, नमन करतो आणि धन्यवाद देऊन माझे दोन शब्द संपितो. जय हिंद.
धन्यवाद सर. आपण या प्रचारसभेला येऊन सर्वांना खूप मोलाचं मार्गदर्शन केलं आणि येणाऱ्या 20 तारखेला आपण इंजिनियर राजकुमारजी बडोले साहेबांना प्रचंड मताने निवडून द्याल असं सांगितलं. आम्ही यांचे ऋणी आहोत. आणि समस्त गावकरी मंडळी तसेच सर्व आजूबाजूच्या गावकरी मंडळी आपण उपस्थित झाले, तसेच सर्व पाहुणे मंडळी आपण सर्वजण उपस्थित झाले, सर्वांचे मी आभार मानतो आणि हा प्रचार सभेचा कार्यक्रम इथेच संपला असं जाहीर करतो. सर्वांसाठी नाश्त्याची व्यवस्था केली आहे, तरी सर्वांनी नाश्ता करूनच जाण्याची कृपा करावी.